नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला घालीन लोटांगण या प्रार्थनेची रहस्य सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रावणीय व नाद मधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूया व त्याचा अर्थ समजून घेऊ. ही प्रार्थना चार कडव्याची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. वैशिष्ट्ये नंबर एक, प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिते वेगवेगळे आहेत. नंबर दोन, ही चारही कडवे वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेलेली आहे. नंबर तीन, पहिले कडवे मराठीत असून उरलेले कडवे संस्कृत भाषेत आहेत. नंबर चार, बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. नंबर पाच, यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. नंबर सहा, वेगवेगळ्या कवीचे व वेगवेगळ्या कालखंडातील कडवे एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूया. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. वरील कडवे संत नामदेव ने नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावाने तुला ओवाळीन. नंबर दोन आहे, त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे कडवं आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. हे संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. अर्थ, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू व मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. नंबर तीन, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मनात्वा प्रकृतिस्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणेपि समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासाने लिहिले आहे. अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून, हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे.
नंबर चार. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरे श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. वरील कडवे आद्यशंकराचार्याच्या अच्युताष्टकमधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. अर्थ याचा, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिकावल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपदेशातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवीची वेगवेगळ्या भाषेची मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद माधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. अर्थ समजून म्हटले तर आरतीमध्ये भाव येतात. जय जय रामकृष्ण हरी. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.